तर मंडळी, आता आपण चाललो अकोल्याले. त्या ठिकाणी बढियापैकी मस्त शिवजयंतीचा कार्यक्रम आहे. सांगा ना, सांगा ना संतोष काका, कोणता घेता?
काय कोणते चालते आपल्याला ऑरेंज बिरेंज
वा, फायनली सबस्क्रायबर. मंडळी, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे ना सगळ्यात पहिले मला फोन केला म्हणजे आपले वैभव दादा, ते म्हणत की भाऊ काही करून तुम्हाला संध्याकाळची हा अशोक मामा डॉन, जय श्रीराम. चलते क्या हमारे साथ अकोला?
चलेंगे ना.
एक बार डांस करके बता, चलो.
ऐसा नहीं बताना पड़ता, अच्छा बताना पड़ता.
जय जय श्रीराम. तर नमस्कार मंडळी, मी सुशील लोणकर, भक्त मारुती रायाचा. आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आता आपण चाललो अकोल्याले. त्या ठिकाणी बढियापैकी मस्त शिवजयंतीचा कार्यक्रम आहे. सगळे जय शिवराय. आणि आपल्यासोबत आज मस्त फोर व्हीलर आहे आपली गाडी आपल्या संतोष काकाची, इकडे छोट्या आहे सोबत. कोणी रात्रीचा प्रवास आहे, मी म्हटलं चला गाडीच घ्या, गाडीच करायला पुरते, म्हणजे कसं त्रास नाही होईल. मागं असंच झालं, अंजनगावला गेलो प्रमोशन करायसाठी, पुरा बिमार पडलो होतो. आपण इकडे हजार पंधराशे पाहतो, तिकडे चार हजार लावतो. हो, जय श्रीराम, जय हो.
श्रीराम की जय.
काय म्हणते, कुठपर्यंत ती मोठी पोरगी?
काय सांगा बा आता कुठपर्यंत सकाळी पोशील, सकाळी पोशील ते.
शेगावात पोचली असती ना आज, मी तर म्हणतो.
नाही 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 नाही, आज नाही पोचत. सकाळी सकाळीच पोचते. सकाळी सकाळी.
हो का? अरे उद्या प्रकट दिन आहे ना? अरे वा, चला याच्यातच तुम्हाला प्रगट दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळेले. गजानन महाराज की जय हो. उद्याचा काय प्लॅन आहे मग? कुठं काही चालले काय?
नाही, उद्या कुठंच नाही, आपलं काय प्लॅन.
पोट्टे म्हणत पैदल चालतं का मग विहिरीवर? आता वाजले बरोबर सव्वा सहा आणि त्या ठिकाणी सात वाजेपर्यंत कार्यक्रम चालू होणार आहे म्हणते. तर चला, आपल्यासोबत आहे छोट्या संतोष काका, मी आणि आपला तिकडून अनुदान येणार आहे. अशी तिघं चौघ जण चालू. अशा प्रकारे मंडळी, माझ्या मोठा भाऊ फायनली आफ्टर.
नमस्कार मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्यासोबत प्रतीक दादा आहेत. सर्वप्रथम तुमचा पूर्ण परिचय देऊन द्या.
प्रतीक मानेकर, उपशहर प्रमुख, शिवसेना. हे आमचं शिवशंभू प्रतिष्ठान.
हा, आणि त्यांचे वडील सुद्धा आपल्यासोबत आहेत. तुमचा परिचय देऊन
गजानन मानेकर, मी बँक ऑफ बडोदामध्ये असतो.
आणि किती वर्षापासून चालू आहे समजा आपला कार्यक्रम इथे?
हा एकोणीस वर्ष झाले चालू आहे कार्यक्रम.
असं. तर मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शिवशंभू शिवजयंती उत्सव समिती या ठिकाणी आपण आलेला आपल्या अकोल्यामध्ये. तर या याचे अध्यक्ष आहेत, आपण यांच्यासोबत सर्वप्रथम परिचय जाणून घेऊ.
शिवशंभू सामाजिक प्रतिष्ठान, वानखेडेनगर, डाकपूर रोड, अकोला. ते आपण शिवजयंती साजरी करत असतो इथे एकोणीस फेब्रुवारी रोजी. त्यासाठी भव्य देखावा असतो आपण इथं आणि शिवपूजनाचा आणि शिवभोजनाचा आपला इथं कार्यक्रम असते. हे आपलं दहावं वर्ष आहे इथं आता.
एकोणीस वर्ष झाले ना, दहा वर्ष झाले.
नाही, दहावं वर्ष, दहा वर्ष, हे दहावं आहे सध्या.
अशा प्रकारे मंडळी, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, बोला सियावर रामचंद्र की. तर मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे ना सगळ्यात पहिले मला फोन केला म्हणजे आपले वैभव दादा, ते म्हणत की भाऊ काही करून तुम्हाला संध्याकाळच्या टाइमला आपल्या इथे या लागेल आणि एक छोटासा व्हिडिओ बनवून टाका लागेल. मी म्हटलं अरे बिलकुल, मी बोलावलं मला यश माझ्यासाठी भरपूर आहे. तर सर्वप्रथम तुमचा परिचय आणि कार्यक्रमाच्या बद्दल थोडंसं सांगा.
नमस्कार, जय शिवराय. मी वैभव पाटील. आम्ही सलग दहा वर्ष झाले शिवजन्मोत्सव साजरा करत असतो. शिवजयंतीनिमित्त आम्ही रॅली वगैरे न काढता शिवभोजनाचा कार्यक्रम घेतो. तर आमची अशी इच्छा होती बा हे शिवभोजनाचा कार्यक्रम आजूबाजूच्या जिल्ह्यात, आजूबाजूच्या गावात पोहोचवावा, हा संदेश सर्वकडे पोहोचवावा म्हणून सुशीललालने यावेळेस विनंती केली होती. आणि बरेच आणखी क्रिएटर लोकांना विनंती केली होती की तुम्ही या आणि आमच्या कार्यक्रमाचा याच्या हे गाजावाजा आजूबाजूला आणखी जिल्ह्यात पोहोचवावा. हा आमचा उपदेश आहे की सर्वांनी शिवभोजनाचा कार्यक्रम करा. आपण शिवाजी महाराजांना देव मानतो ना, मग देवाचा प्रसाद ठेवा. वर्षातून एक वेळा पंगत ठेवलीच पाहिजे.
क्या बात आहे. चला, जय शिवराय.
हो का?
हा, त्याच्यावर कॉमेडी व्हिडिओ असतात ते मोठे बाबा गजानन लोणकर
ते आणखीन एक लोणकर साहेब होते ना ते, बरोबर. हा तर ऋषी गाडीत बस.
तो म्हणतात ते
ते म्हणतात की जलजिरा आणि कालाखट्टा संपला. हा मग कालाखट्टा द्या, त्यात जिरा टाका.
तुम्ही <laughs> सांगा ना, तुम्ही सांगा ना संतोष काका कोणता घेता?
काय कोणते चालते आपल्याला? ऑरेंज बिरेंज
मी कोणता आर्मी सांगा ना.
याच्यात टाका ते. घेतो ना, काय घेतो टाका.
चला मंडळी, आपण सध्या आलेला सध्या इकडे सोळा प्यासाठी आणि काही काही संपलं म्हणतात, काही काही आहे त्याच्यापाशी.
गाडीत करता का वांदा माय?
आपला पवन सोळा लफखरे वाल्या खलास. वा वा, इकडे असतील ना भैया.
तुम्ही कोणता घेता?
द्या ना आपलं काला खट्टाच घ्या मग, काय करणार.
काला खट्टा हे त्याला, काला खट्टा जिरा खट्टा.
दादा दादा
अरे बापरे, मला ऑरेंज देतो.
अच्छा ही आहे का?
काका एक ऑरेंज काला खट्टा.
तो तारक मेहता सोडा असते, तो कोणता असते मग?
तो निंबू सोडा.
तो निंबू सोडा आहे. असं वाटलं नाही यार प्रतीकदा तुमच्या इकडून राहील म्हणून. अरे यार.
जरासा मसाला टाका ना याच्यात, याच्यात मसाला टाका थोडासा.
अच्छा, आपल्या इकडे नाही डबल यानं दिला मग, चला चांगला आहे. अरे यायला दिले नाही का हो तुम्ही? जो पैसा देऊ राहिला माणूस त्याच्यात ठेवा, काही ना काही ते ठेवा. हा दोन्ही हातानं. अच्छा.
त्याला ओळखता का तुम्ही?
काका याच्यात टाकला.
इंस्टाग्राम पाहिला का तुम्ही? युट्यूब, इंस्टाग्राम?
दे ते सबस्क्राईब करून दे पटकन.
युट्यूब फक्त सुशील लोणकर सर्च सर्च करता.
ते नंतर नाही करतील, आताच करायला दिले आपण.
बरोबर बोलला. म्हणजे त्यांना कसं तुम्ही त्याचे व्हिडिओ तरी पाहिजे आवडीनं.
मयूरदा चला फायदा झाला, एक सबस्क्रायबर वाढला आपला, अजून काय पाहिजे?
त्याचा व्हिडिओ काढा ना, झाला फेमस.
अरे हो ना, आपल्या इथं नाव सांगा काय आपल्या इथं थोड्याचं नाव?
सोड्याचं नाव आहे फ्रे फ्रेश सोडा पॉईंट. माझं नाव ॲड्रेस आहे गजानन नगर, टापकी रोड, गल्ली नंबर तीन, अकोला.
ॲड्रेस सांगा.
क्या बात है.
किती झालं? दाखवा.
वाह, फायनली सबस्क्रायबर. क्या बात है.
जमला? किती झाले?
हे मेन आहे ना.
किती झालं पैसे?
लाला दोनशे चुना.
ऑनलाईन केले ते ना की दिले तुम्हाला?
नाही, ऑनलाईन केलं.
चला.
तिथीच्या दिवशी तिथीच्या दिवशी या इकडे, तिथीच्या दिवशी मोठी रॅली असते बाभळेश्वर, माहिती आहे तुम्हाला?
हा दादा, भाऊ भाऊ.